आज आपण निघालो होतो भो नाशिकला जाण्यासाठी सेंद्रिय शेतीचं प्रशिक्षण घेण्यासाठी आणि आपण तिथं आपलं माती परीक्षण पण केलं. राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं सर्वांचं आपल्या एका नवीन ब्लॉग मध्ये. गाडी वगैरे बाहेर काढून ठेवली मी आणि बघत होतो मग प्रत्येक दादाची यायची वाट. मग थोड्या वेळाने प्रत्येक दादा ते पण येऊन लागले. मग वैभवला पण घेऊन घेतला आपण रस्त्यामधून आणि लोणेरवरून हितेश सरांना आणि भूषण सरांना त्यांना पण घेऊन घेतलं आणि निघालो होतो मग नाशिकला जाण्यासाठी. त्याच्या आधी गाडीचे ताण बघून घेऊ म्हटलं, मग त्याच्यासाठी गाडी घेऊन घेतली पेट्रोल पंपावरती. साडे बत्तेचाळीसचं डिझेल टाकून आम्ही निघालो मग नाशिककडे परत. पहाड बारीमध्ये गेलेली होती एस टी फेल होऊन. आपण येऊन लागलो मग पिंपळगाव बसवंतच्या टोल नाक्यापर्यंत. नशीब इतकं चांगलं होतं भाऊ, उड्डाण पूल चालवून गेलेला होता डायरेक्ट वरून. मग जिथं जायचं होतं ना तिथलं लोकेशन लावून घेतलं पहिले आणि पोचून गेलो मग साई विजय हॉटेलवरती. गाडीला लावून दिलं पहिले पार्किंग मध्ये खाली. येऊन लागलो होतो मग आपण वरती. पास वगैरे घेऊन घेतला आपण आणि येऊन बसलो मग मध्ये सर्वजण. मग आता वेळ आलेली होती भाऊ माती परीक्षण करण्याची. मग त्यांनी मला आपली मातीचं परीक्षण करून दाखवलं इथे या यंत्रावरती. हे बघा तुम्ही रिपोर्ट इथं बघू शकता, इन्स्टंट रिपोर्ट होता लगेच. मग आता आम्ही आलेलो होतो भाऊ जेवणाला. जेवण वगैरे करून घेतलं आणि निघालो होतो मग आता खाली जाण्यासाठी. चला म्हटलं आता थोडंसं कणी खायला जिरा येत खाल जायचं. मग म्हटलं चला आता कणी चहाच घेऊन घेऊ, पहिले चहा वगैरे घेऊन घेतला. मग आता निघायचं होतं आपल्याला घराकडे. काढली गाडी आणि लागून गेलो होतो आपण आपल्या रस्त्याला. पण मग मला रस्त्यामध्ये ना आपला अकरावी बारावीचा मित्र कुणाल भेटून गेला बो, मग त्याला भेटून घेतलं आणि मग डायरेक्ट येऊन लागलो बा आपण सारडा सर्कलला चहा पिण्यासाठी. मग प्रतीक दादा आणि मी इकडे बसून गेलो बो चहा पिण्यासाठी. आणि बाकीची सर्व मंडळी बसलेली होती बो त्या टेबलवरती. चहा वगैरे पिऊन झाला आणि निघालो मग घराकडे. व्हिडिओ जर आवडला असेल ना तर लाईक, फॉलो, शेअर नक्की करून टाका.